नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. एम पी एस सीने आपल्या दिवाळीच्या तारखा नुकत्याच जाहीर केलेल्या आहेत. या दिवाळीच्या तारखा म्हणजे दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमधल्या प्री आणि मेन्सच्या परीक्षेच्या तारखा. दोन हजार पंचवीसमध्ये जेवढ्या काही पूर्वपरीक्षा होणार आहेत तर त्याच्या मेन्सच्या डेट ज्या आहेत तर त्या दोन हजार सव्वीसमध्ये आलेल्या आहेत. म्हणजे M P S C prelims जे आत्ता नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे तर त्याचं मेन्सचं वेळापत्रक, याशिवाय गट ब दोन हजार पंचवीस आणि गट क दोन हजार पंचवीस याचं प्री आणि मेन्स वेळापत्रक जे आहे तर ते आयोगानं नुकतंच जाहीर केलेलं आहे. त्याच्याबद्दल ओव्हरऑल एक माहिती देणारं हे लेक्चर आहे. याच्यामध्ये आपण मुख्य परीक्षेच्या तारखा म्हणजे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस, कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी प्री आणि मेन्स दोन हजार पंचवीस ह्या तारखा थोडक्यात पाहून घेऊया. आणि अजून एक आपण लेक्चर रेकॉर्ड करूया की त्याच्यामध्ये दोन हजार सव्वीसच्या तारखांबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. लक्षात ठेवा, हे जे लेक्चर आहे तर एम पी एस सी दोन हजार पंचवीसमध्ये ज्या ज्या परीक्षा घेणार होती तर त्याच्याबद्दल माहिती देणारे लेक्चर आहे. याच्यामध्ये दोन हजार सव्वीसची एकही डेट असणार नाही. चला, आता जी M P S C prelims दोन हजार पंचवीस आहे तर ती नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. त्याची जी मुख्य परीक्षा आहे तर ती मुख्य परीक्षा दोन हजार सव्वीसमध्ये पार पडणार आहे. लक्षात ठेवा, मुख्य परीक्षा जी आहे तर ही पहिल्यांदा डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. हे खुद हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे पहिल्यांदा वर्णनात्मक पॅटर्न असणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार सव्वीस वार रविवार. लँग्वेजचे दोन पेपर असणार आहेत, सकाळच्या सत्रात पेपर एक आणि दुपारच्या सत्रात पेपर दोन. त्याच्यानंतर सुट्टी आहे. निबंधाचा पेपर जो आहे तर तो पाच एप्रिल दोन हजार सव्वीसला आहे. त्याच्यानंतर सुट्टी आहे. अठरा एप्रिल दोन हजार सव्वीसला सामान्य अध्ययन पेपर एक आणि सामान्य अध्ययन पेपर दोन असणार आहे. त्याच्यानंतर एकोणीसला सामान्य अध्ययन पेपर तीन आणि सामान्य अध्ययन पेपर चार असणार आहे. आणि मग सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीसला ऑप्शनल सब्जेक्ट एक आणि ऑप्शनल सब्जेक्ट दोन हे एकाच दिवशी होणार आहेत. म्हणजे एकोणतीस, एकच मिनटं क्लिअर करतो, एकोणतीस मार्च ओके लँग्वेजचा पेपर आहे दोन हजार सव्वीसला, पाच एप्रिल एस एचा पेपर आहे. ओके, अठरा आणि एकोणीस एप्रिल जी एसचे चार पेपर या दोन दिवसात चालणार आहेत आणि सव्वीस एप्रिलला ऑप्शनलचे दोन पेपर असणार आहेत. म्हणजे जसं U P S C paper घेते तर त्याच धर्तीवरती आधारित तशाच पद्धतीनं हे आयोगाने वेळापत्रक जे आहे तर ते जाहीर केलेलं आहे. नऊ नोव्हेंबरला प्री झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घरी जाऊन रिलॅक्स होऊ नका, लगेच मेन्स अभ्यास सुरू करा. हे जास्त खूप महत्त्वाचं आहे बरं का. नाहीतर तुम्ही म्हणचाल की खूप वेळ आहे, हा वेळ खूप कमी आहे. म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जर तुम्हाला पेपर द्यायचा आहे म्हणजे जवळजवळ साडेचार पाच महिन्यांचा तुम्हाला कालावधी मिळतो आहे. हा खूप कालावधी झाला. म्हणजे ऑलरेडी ही परीक्षा जी होती तर ती अठ्ठावीस सप्टेंबरला होणार होती, ती पोस्टपॉन झाली आहे. असं समजा की परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरलाच होणार आहे आणि मग तिथून तुम्हाला मेन्स अभ्यास सुरू करायचा आहे, बरोबर. म्हणजे टेंटेटिव्ह ही नोव्हेंबर डिसेंबरमधली मेन्स होती, ती आत्ता मार्चमध्ये गेली आहे. म्हणजे मार्च एप्रिलच्या एंडिंगपर्यंत म्हणजे पूर्ण एक महिना जे आहे तर ही मुख्य परीक्षा चालणार आहे, म्हणजे सुट्ट्या आहेत. त्याच्यामुळं डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार जे अभ्यास करत आहेत तर त्यांनी प्री चांगली द्या आणि प्री झाल्या झाल्या लगेच मेन्सच्या अभ्यासाला सुरुवात करा, तिथं कुठलाही वेळ घालवू नका. ओके, जी एस पेपर दोन, पी एस आय आर ऑप्शनल आणि एस ए या तीन पेपरबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील, सजेशन म्हणण्यापेक्षा काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स असतील तर न विसरता मला कॉन्टॅक्ट करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर या तीन पेपरची तुमची तयारी जी आहे तर मी स्वतः करून घेणार आहे. जी एस टूचं आन्सर रायटिंग असेल, पी एस आर ऑप्शनलचं आन्सर रायटिंग असेल आणि एस ए रायटिंग असेल, तर याच्यावरती आपण विशेष मेहनत घेतोय. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघत आला असाल तर ही मेहनत ही तुमच्यासाठी खास आहे. ही थोडीशी आणि नाममात्र फी ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि या माध्यमातून तुम्हाला दर्जेदार कंटेंटबरोबरच तुमच्या आन्सर रायटिंगमध्ये इम्प्रूव्हमेंट आणि बऱ्याचशा गोष्टी क्लिअर करून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर त्याच्यामुळे G S two, P S R optional आणि एस ए रायटिंग संबंधी जर का तुम्हाला काही मदत लागत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर देतोय nine six six five two seven four four five nine याच्यावरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. Okay, P S R optional, G S two आणि एस ए रायटिंग संबंधी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर त्याच्याबद्दलसुद्धा आन्सर रायटिंगबद्दल आपण चर्चा करूयाच. तर हे झालं राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसबद्दल. त्याच्यानंतर महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा आहे तर ही मेमध्ये होणार आहे, मे दोन हजार सव्वीसमध्ये. महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा मे दोन हजार सव्वीसमध्येच असेल. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी मुख्य परीक्षा म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगची मेन्स परीक्षा आहे तर तीसुद्धा मेमध्येच होणार आहे. कृषी सेवेची मेन्स आहे तर तीसुद्धा मेमध्येच होणार आहे, हे तुम्ही प्रकर्षाने लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो घटक येतो तो आहे कंबाईन गट ब आणि गट क मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस. ओके, एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला गट ब ची पूर्वपरीक्षा असणार आहे आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीसला गट क ची मुख्य परीक्षा असणार आहे. आणि याच्या ज्या मुख्य परीक्षा असणार आहेत तर त्या मेमध्ये म्हणजे सतरा मे दोन हजार सव्वीसला गट ब दोन हजार पंचवीसची मुख्य परीक्षा होणार आहे. तर गट क मुख्य परीक्षा जी आहे तर ती सात जून दोन हजार सव्वीसला होणार आहे. आणि हे अंदाजित वेळापत्रक आहे, हे लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आत्ता सध्या गट ब ची पूर्वपरीक्षा जी आहे तर ती एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे आणि गट क दोन हजार पंचवीसची जी पूर्वपरीक्षा आहे तर ती चार जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. ओके, आणि याच्या मुख्य परीक्षा ज्या आहेत तर त्या दोन हजार सव्वीसमध्येच होणार आहेत. गट ब मध्ये सहाय्यक कक्षाधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलो पोलीस उपनिरीक्षक आणि दुय्यम निबंधक, मुद्रांक निरीक्षक श्रेणी एक. गट क मध्ये उद्योग निरीक्षक उद्योग संचालनालय, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, तांत्रिक सहाय्यक विमा संचालनालय, कर सहाय्यक बेलिफ व लिपिक, लिपिक टंकलेखक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक या सात पदांचा गट क मध्ये समावेश आहे. तर चार पदांचा समावेश आहे तर तो गट ब मध्ये करण्यात आलेला आहे. ओके, म्हणजे ह्या दोन हजार पंचवीसमधल्या परीक्षा होत्या. गट ब ची दोन हजार पंचवीसची पूर्वपरीक्षा आहे तर ती दोन हजार पंचवीसमध्येच होणार आहे, परंतु गट क दोन हजार पंचवीसची जी पूर्वपरीक्षा आहे तर ती मात्र दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. आणि गट ब आणि क दोन हजार पंचवीसच्या मुख्य परीक्षामध्ये दोन्ही मात्र ह्या मात्र दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहेत. तर अशा रीतीनं M P S C pre आणि मेन्स याचबरोबर गट ब आणि गट क पूर्व आणि मुख्य दोन हजार पंचवीस याची माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. याच्यातला कुठला घटक जर का तुम्हाला समजला नसेल तर न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रश्नाची मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. ओके, याचबरोबर अजून जर का तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तरीसुद्धा तुम्ही माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. याशिवाय व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती जी इन्फॉर्मेशन शेअर केली जाते, टाकली जाते, तर ती इन्फॉर्मेशन थोडीशी पाहत चला. तिथं आपण बरेचसे फ्री इनिशिएटिव्ह सुरू केलेले आहेत, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. डिस्क्रिप्टिव्ह अँसर रायटिंग संबंधी, एसे रायटिंग संबंधी जर का तुम्हाला काही अडचणी असतील तरीसुद्धा माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट करा. याशिवाय व्ही जे सी स्टडी हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म जो आहे तर सध्या आम्ही पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहोत. त्याच्यामध्ये टेलिग्राम, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करून व्ही जे सी स्टडी या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म तुम्ही न विसरता जॉईन करा. चॅनलवरती आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. ओके, तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.